New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरालगतच्या खोतवाडी येथे एका भामट्याने सोन्याचे दागिने पॉलिश करून देण्याच्या बहाण्याने 2.25 लाख रुपये किमतीचे 4.5 तोळे सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केलाय. या फसवणूक प्रकरणी छाया धर्मेंद्र कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. छाया कांबळे ही महिला एकटीच घरी असल्याची संधी साधून भामट्याने त्यांच्या घरात प्रवेश केलाय. त्यांना तुमचे चांदीचे दागिने पॉलिश करून देतो असे सांगून चांदीचे पैंजण, जोडवी व अंगठ्या असे दागिने पॉलिश करून दिले. हा विश्वास बसल्यानंतर त्याने या महिलेला सोन्याचे दागिने सुद्धा पॉलिश करून देतो असे सांगितले. त्यामुळे कांबळे या महिलेने त्याला 1,50,000 रुपये किमतीचे जुने 3 तोळ्याचे सोन्याचे घंटण आणि 75,000 रुपये किमतीचे 1.5 तोळे वजनाचे सोन्याचे जुनी जोंधळी पोतमणी माळ हे दागिने पॉलिशसाठी दिले. त्यानंतर भामट्याने भांड्यातून गरम पाणी घेऊन येण्यास सांगितले. या गरम पाण्यात कसले तरी केमिकल टाकले. त्यामध्ये 3 तोळ्याचे घंटण आणि 1.5 तोळ्याचे जोंधळी पोतमणी माळ त्या भांड्यात पॉलिश करण्याकरिता ठेवल्यासारखे करून भांड्यात दागिने न घालता हात चलाकी करीत स्वतःकडे ठेवले. थोड्या वेळाने या भांड्यातील दागिने काढून घ्या असे सांगून भामट्याने पोबारा केला. कांबळे या महिलेने थोड्या वेळाने भांड्यात पाहिले असता त्यामध्ये दागिने नसल्याचे त्यांना दिसून आले.